हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे संकष्टी चतुर्थीचा. तर कसं असतं, व्हिडिओ कधीचा आहे हे सांगितलं म्हण सांगितलं तरी बघणाऱ्याला पण इंटरेस्ट येतो. तर व्हिडिओ इतक्या लवक इतक्या उशिरा का टाकला, तर कारण की रेंज प्रॉब्लेम होती. तीस एकतीस तारीख तीस आणि एकतीस तारीख दोन दिवस तरी रेंजचा प्रॉब्लेम होता. तर असं हे आमचं छान असं सकाळचं वातावरण आहे. आणि जेव्हा काही भाजीला नसतं तेव्हा अचानक रानातून काय आणायचं, तर हे जे देठ आहेत ना ते देठ आणायचं होतं आणि त्याचीच भाजी करायची होती. तर कडेला या इथे तुम्ही पाहू शकता वांगीसुद्धा आहेत. तर रानामध्ये असं असतं, काही भाजीला नसेल तर अचानक काय आणायचं असेल तर जे आपल्या रानामध्ये अवेलेबल असेल तेच आणलं जातं आणि केलं जातं. तर या इथे सकाळी सकाळी छान अशा मी चपात्यासुद्धा करून घेतल्या आणि सोबतच एकीकडे नाश्तासुद्धा चालू होता. तर हे रात्रीचं सांबर आणि चपाती असा नाश्ता चालू होता. त्याच्यानंतर ना देठाची भाजी, देठ आधी उकडायला टाकले आणि नंतर त्याची भाजीसुद्धा करून घेतली. तर आता या इथे छान अशा चुलीवरच्या भाकरी, चपाती आणि देठ अशी भाजी तयार झालेली आहे. तर देठ सुकेसुद्धा छान लागतात. त्याच्यामध्ये फक्त आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची याची पेस्ट करून सुद्धा देठ छान लागतात, जे की सुके परतले की. त्यानंतर ना आपली जी रोजची कामे आहेत तीच दळण केलं. दळण केल्या म्हणजे बाजरीचं आणि गव्हाचं दोन्ही दळण झाल्यानंतर रानातून भरपूर अशी कोथिंबीर आणली होती, ती निवडून ठेवली. आणि त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी करायच्या होत्या त्या म्हणजेच कोथिंबीरीच्या वड्या. तर ही अशी एवढी कोथिंबीर नीट अशी निवडून ठेवली की बरेच दिवस कोथिंबीर राहते, कारण की सीझन असतो त्याचा, की असली तर जास्तच असते, नाही तर नाही सुद्धा. त्याच्यामुळे अशी साठवून ती ठेवावी लागते. त्यानंतर उपवास होता त्याच्यामुळे तळले होते उपवासाचं वेफर्स, चकली आणि बटाटा आणि सोबतच दही. तर छान असं फराळाचं झाल्यानंतर ना संध्याकाळी पुन्हा स्वयंपाकाला सुरुवात केली. उपवास असला तरी कोणी एकदम असा निरंकार धरत नाही, धरणारे धरतात बरं का, परंतु काहीतरी खाल खाल्लंच पाहिजे. एवढं काम करायचं म्हटलं तरी काहीतरी खाणं गरजेचंच आहे. तर आता कोथिंबीर घ्या, ही छान अशी निवडून घेतलेली आहे मी आणि त्याच्या वड्या पण केल्या. तर आता हा वड्यांचा पूर्ण आपली रेसिपी कशी केली ते पाहण्यासाठी आपला दुसरा चॅनल आहे ओनली रेसिपी, तेथे जाऊन सबस्क्राईब करा. तेथे लवकरच हा व्हिडिओ अपलोड होणार आहे.
आणि त्यानंतर संध्याकाळची भांडी मी अशी ओट्यावरच ठेवते. त्यानंतर भांडी वगैरे मांडून झाल्यानंतर पुन्हा आपला संध्याकाळचा प्रश्न असतो की भाजीला काय करायचे. तर शेंगदाणे सोलले होते, तर म्हटलं शेंगदाण्याची आमटीच करावी. आमच्याकडे शेंगदाण्याचं बेसन म्हणतात. हे आपल्या म्हणजे माझ्या माहेरी तर हे सहसा फक्त उपवासालाच केलं जातं, परंतु आमच्या इकडे ज्यावेळेस भाजीला काही नसेल त्यावेळेस हे केलं जातं. तर कढईमध्ये छान अशी जिरीची फोडणी दिली, तेल घातलं, जिरीची फोडणी दिली, त्यातच कढीपत्ता घातला आणि त्यानंतर न शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर तसेच लसूण, मीठ आणि हळद हे छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याची फोडणी दिली. तर आता इतकंसंच बेसन पुरेसं होणार नव्हतं, त्याच्यामुळे पुन्हा थोडेसे शेंगदाणे घेऊन ते बारीक केले. तर अशापैकी अशा पद्धतीने छानपैकी आपलं शेंगदाण्याची आमटी किंवा बेसन म्हणू शकतो ते तयार झालेलं आहे. तर आता हे उकळलं की ते उतू जातं, त्यामुळे ते उकळण्याची गरज नाही. ते नुसतं गरम करून घेतलं तरीसुद्धा चालतं. तर ह्या कोथिंबीरीच्या वड्यासुद्धा उकडून झालेल्या आहेत. तर आता त्या तळून घेते. छान अशा खरपूस वड्या तळल्या की खायलासुद्धा छान लागतात. तर त्या दिवशीचा जेवणाचा काय मेनू होता ते तुम्ही पुढे पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भाजी झाली म्हटलं तर भाकरी आल्यातच भाकरीसुद्धा करून घेतल्या. आमची ती अशी इलेक्ट्रॉनिकची शेगडी आहे, त्याच्यावर भाकरी केल्या जातात. गॅसचा वापर थोडासा कमीच केला जातो. तर अशा माझ्या सगळ्या भाकरीसुद्धा तयार झालेल्या आहेत, सोबतच वड्या. आणि त्यानंतरनं जे सकाळचं तेट शिल्लक राहिलं होतं, कारण की निम्म्यां म्हणजे बऱ्याच जणांची जेवणं झाली होती, फक्त आम्ही दोघंच जण जेवायचं राहिलो होतो. सोबतच छान असं शेंगदाण्याची आमटी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा.